नमस्कार, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अगदी रेस्टॉरंट स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही शेवभाजी बनवताना मी अतिशय महत्त्वाच्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका. म्हणजे काय होईल, मी जेव्हा रेसिपी अपलोड करील तेव्हाच तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. ही शेवभाजीची रेसिपी अगदी मी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही शेवभाजी बनवली तर नक्कीच सर्वांना आवडेल. ही रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे, त्यामुळे चुकण्याची किंवा भाजी बिघडण्याची शक्यताच नाही. आणि हो, रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कढई गॅसवर ठेवली. कढई थोडीशी गरम झाली की त्यात अर्धा चमचा तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की लगेच पातळ उभे चिरलेले 2 मीडियम साईजचे कांदे आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या टाकल्या. 1 इंच आल्याचा तुकडा टाकलाय आणि 1 हिरवी मिरची टाकली. असं एकसारखं हलवत आपल्याला हे सर्व मस्त भाजून घ्यायचंय. साधारण 3-4 मिनिटांनंतर ह्या सर्व जिन्नस छान भाजले गेल्यात. आता लगेचच इथं पाव वाटी खिसून घेतलेलं खोबरं टाकलंय मी. खोबरं खिसून घेतल्यामुळं ह्या मसाल्यात अगदी सहज एकसारखं बारीक होतं, त्यामुळे मी इथं खिसून घेतलंय. हे सुकं खोबरं पण आपल्याला ह्या कांद्यात छान भाजून घ्यायचंय. खोबरं छान भाजून घेतलं की आपल्या भाजीला खूप छान तर्री येते. अशा पद्धतीने एकसारखं हलवीत भाजून घ्यायचं खोबरं. इथं तुम्ही तमालपत्र, एक मिरी, लवंग, दालचिनी हे पण ह्या मसाल्यात भाजून घेऊ शकता, पण त्याची काहीही गरज नाही. रेडीमेड मसाल्यात हे सर्व असतं आणि ते जर ह्याच्यात टाकलं तर खूपच स्पायसी भाजी होती. तुम्हाला जर खूप स्पायसी आवडत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आता हे खोबरं, लसूण, कांदा छान भाजलाय, मी काढून घेतलाय एका ताटात. आणि आता आपल्याला हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता हे बारीक करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, मसाला असाच पाणी न टाकता बारीक करून घ्या. आणि ह्याच्यातली अर्धी कोथिंबीर मी ह्या मसाल्यात टाकते आणि हे छान आता बारीक करून घेते. हा मसाला मिक्सरला मी छान बारीक करून घेतलाय, पाहू शकता. इथं मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. अशा पद्धतीने एकदम बारीकसर मसाला वाटून घेतलाय. आता त्याच कढईत मी इथं 2 चमचे तेल टाकते. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की एक तमालपत्र टाकले आणि गॅस लोच ठेवायचा आहे. आता लगेच हा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला लो गॅसवर तेलात छान परतून द्यायचा आहे. इथं गॅस लोच ठेवा म्हणजे आपले मसाले जळणार नाही. एकसारखं हलवत हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की लगेच अर्धा चमचा घरचा मसाला टाकलाय. साधारण 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय. कांदा लसूण मसाला नक्की टाका, भाजीला खूप छान टेस्ट येते. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. लगेच पाव चमचा हळद टाकली आणि आता हे मसाले लो गॅसवरच आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. पाहू शकता 1-2 मिनिटातच मसाले छान परतलेत. लगेच एक मोठा लाल टोमॅटो घेतला होता, तो मिक्सरला बारीक करून घेतला, त्याची प्युरी बनवून घेतली आणि ते टाकली आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे पण छान मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटोने भाजीला खूप छान रंग पण येतो आणि शेवभाजीला खूप छान टेस्ट पण येते. आता हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. लगेच हिरवीगार थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकतात आपल्या मसाल्याला किती छान तेल उतरलंय आणि टोमॅटोने भाजीला रंग पण छान आलाय. हे पाहू शकता आपले मसाले खूप छान परतलेत, किती छान तेल सुटले पाहू शकता. आता आपल्याला लगेच ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत 1 मिनिटभर परतून घ्यायचे मसाले, म्हणजे मीठ चांगलं मसाल्यात मुरेल आणि मसाल्याची चव वाढेल. आता 1 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. मी इथं थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता, पण त्याची काही आवश्यकता नाही. आपले मसाले खूप छान परतले पण होते आणि तेल पण सुटलं होतं, तर मी इथं थंड पाणी वापरलं आहे. आता इथं लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला भाजीला छान उकळी येऊन द्यायची.
पाहू शकता भाजीला खूप छान उकळी आली आणि लो गॅसवर तरी पण छान उतरली. इथं मी 6 ते 7 मिनिट भाजी छान उकळून दिली लो गॅसवरच. आता हे छान आपल्याला एकदा असं हलवून घ्यायची भाजी. लगेच त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. एक 6-7 मिनिटांनंतर मी इथं गॅस बंद केलाय आणि आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच शेव टाकायची. त्यामुळं काय होतं, आपली शेव जशीच्या तशी राहते, शेव जास्त भिजत नाही आणि शेवचा गाळ पण होत नाही. त्यामुळे अगोदर गॅस बंद केलाय. आणि भाजीची टेस्ट अजून थोडी वाढावी आणि सुगंध येण्यासाठी थोडीशी मी इथं कसुरी मेथी टाकली. तुम्ही हवी असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीची इथं मोठी मोठी शेवभाजीची शेव घेतली मी. शेवभाजीला शक्यतो अशी मोठाली शेव टाकायची. आता मी टाकून घेते 1 मिनिटभरानंतर. भाजी थोडीशी थंड झाली, जास्त पण थंड नाही होऊन द्यायची. 1 मिनिटानंतर ही शेव शेवभाजीत टाकली आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. जास्त हलायची पण गरज नाही, नाहीतर आपली शेव तुटू शकते. अशा पद्धतीने छान एकदा मिक्स करून घेतलं. वरून परत आता थोडीशी कोथिंबीर टाकते. ही शेवभाजी आपण केव्हाही बनवू शकतो, अगदी झटपट होते आणि सहज कुणी पण बनवू शकेल, ते पण अगदी हॉटेलसारखी. त्यामुळे नक्की बनवून पहा. पाहुणे आलेत आणि काही झटपट बनवायचं म्हणलं तर ही शेवभाजी पटकन बनवू शकतो आपण. ही शेवभाजी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. एकच नंबर लागते, त्यामुळे नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.